पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणातून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. आगामी नगरपरिषद निवडणुकीत यंदा जोरदार राजकीय समीकरणं जुळताना दिसत आहेत. प्रमुख पक्षांकडून उमेदवारी कुणाला मिळणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि भारतीय जनता पक्षाकडून संभाव्य उमेदवारांची नावं निश्चित झाल्याची जोरदार चर्चा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून दिवंगत आमदार भारत भालके यांच्या सुनबाई डॉक्टर प्रणिता भालके यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. भालके कुटुंबाचा पंढरपूरच्या राजकारणात असलेला प्रभाव आणि सहानुभूतीचा घटक पक्षासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाकडून राजकीय वर्तुळात अत्यंत अनुभवी आणि परिचित चेहरा असलेल्या साधनाताई भोसले यांचं नाव आघाडीवरती आहे. पंढरपूर नगरपरिषदेची सत्ता आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपनं कंबर कसलेली आहे. साधनाताईंच्या माध्यमातून मोठी लढत देण्याची तयारी भाजप करत आहे. भाजपच्या संभाव्य उमेदवार साधनाताई भोसले यांचा नगरपरिषद निवडणुकीतील अनुभव अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक मानला जातोय. साधनाताई भोसले यांनी यापूर्वी सलग दोन टर्म म्हणजेच सात वर्ष पंढरपूरच्या नगराध्यक्षा म्हणून जबाबदारी सांभाळलेली आहे. हा संपूर्ण कार्यकाळ त्यांनी परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून पूर्ण केलाय. नगर परिषदेच्या कामाचा प्रदीर्घ अनुभव आणि शहराच्या राजकारणावर त्यांची असलेली पकड हा भाजपसाठी मोठा प्लस पॉइंट ठरू शकतो. त्यामुळे यंदाची पंढरपूर नगरपरिषद निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आणि चुरशीची होणार यात शंका नाही. एका बाजूला भालके कुटुंबाचा राजकीय वारसा घेऊन आलेल्या प्रणिता भालके, तर दुसऱ्या बाजूला नगर परिषदेच्या प्रदीर्घ अनुभव असलेल्या साधनाताई भोसले रिंगणात उतरल्यास ही लढाई पाहण्यासारखी असेल. दोन्ही पक्षांकडून अधिकृत घोषणा कधी होते याकडे पंढरपूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. पंढरपूरच्या राजकीय घडामोडींवर आणि निवडणुकीच्या ताज्या अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.